खोटं बोला आपण रिटून एवढं बोलू नाही बाया. हा, बघितलं का?
कालवाच कर. बस बरं आता बोंबलत कर कालवा, कर कालवा.
बघितलं का? बघितलं का किती कंड आहे हिच्यात?
हा.
आ ओ, कशी आपटली भांडी आणून. फोड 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 भांडी ती आहे तेवढी.
जाऊच की गॅस.
अगं ए, पाणी जरा कमी नास की धुना बी इथंच धुतलं जातं. भांड्याला बदा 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 वत्ते. ही बॅलर पाक मोकळं पडल्या तर या.
तळ्याला जाऊ का मग?
मग तळ्याला जायचं, तळ गच भरलंय की.
अगं तू जायचं मग कशाला आली तिथं?
मग धुणं धुयाचं नव्हतं. स्वयंपाक करूस तर तुला कोणी सांगितलं होतं धुणं इथं आपटायला?
बसली तुला तो आला काय म्हणून स्वयंपाकाला बसली.
टीप भर कापड, टीप भरून कापड तिथं केलीस.
बसाय बाई, कालवा करत जाऊ नकोस.
हा, स्वयंपाकाला बसली मग खायची काय होती?
हा.
निमेराची खायची होतीस काय?
हा, मग काय का?
हा, लवकर आंघोळ करून स्वयंपाकाला बसायचंच मग.
मग कशात खायची होती तू भांडी नाही घासल्यावर?
कशाच काय म्हणजे
हा.
काय करते अगं?
काय कर ए बाया,
पाटी भरून पहिली कधी नेलीच नाही तळ्याला भांडी. हा,
तेव्हा नेलेली, आता मी नेत नाही. तुला काय रिकामी दिसते काय?
आता लय मोठ्या बापाची झालीच रे.
आता मी मोठ्या बापाची झाली का? तू बारक्या बापाची होऊन जा का घासून घेऊन येता.
आता लय झालं या, आता सरता सरण आहे का नाही?
सरता शरणा जळता जळना.
चार रोजार लाईट नाही, पाणी नाही इथं.
माझ्या दिराला नोकरी आहे, जावाला नोकरी आहे, त्यांच्या जीवावर न काय इथं बसून खायला.
दिराला जावायला नोकरी आहे तुला आणि तुझ्या नवऱ्याला नाही बी.
मला आणि माझ्या नवऱ्यालाच नाही.
नोकरी नोकऱ्या लावती इथं आम्हाला. तुला नोकऱ्या मध्ये तुला कशाच टिचलं टाचलं करा येत नाही. उगाच उदळवाट करायची, पाणी नासायचं पदा पदा.
काय अगं तरी मी म्हणलं कसं एवढं.
हे लोंडा कुठवर गेलाय पाण्याचा? कुठवर गेलाय लोंडा? हे
ए जाऊ दे, आणता तू तळ्यात दोन चार वेळा
तेवढी भांडी तर दोन पाट्या पाणी नसलंच. हा, आता तर कमी नसेल, मग तर कमी नसेल. बदा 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 पाणी नसती या. जरा पण काय वाटणार विचारलं, ती टिब्बर कापड होती तेवढ्याला पाणी थोडं लागलं असेल का? ही टाकी, ही टाकी कुठे गेली बघा.
पुण्य गप्पस पुण्य म्हणलंय तुला का लोकांना लावतीये हा?
हो का, हे बघितलं का? ही टाकी तळायला गेली. काय धावते म्हणजे पुण्य म्हणा तुला वैशी लाज जरा.
लाज म्हणजे मला हाय लाज म्हणून तर बोलतीय. लय नखरे करू नको.
पुण्य पुण्य उगराटावणी सारखं सदा ना कदा उगराटावणच तोंडात आहे हिच्या.
हा, मग उकराता तूच उकरात आहे म्हणून तर आणलीच भांडणं करायचं माझ्यापाशी.
मी उगराट आहे. भांडण करायला तुला पाणी कमी नास म्हणते या.
हा, पाणी आण जा की जा तळ्यात मग.
जित्रावाला मगा रेडी इथं तासभर होणार तिला पाणी ठेवलं नाही बाबा, बदा बदा वताय तुला पाणी येतंय का नाही?
हा, मग ठेवलंच ना आता.
हा,
हा, हलवा करते इथं.
कालवा करती काय करती या? पाणी तू नाही नसल्यावर जरा बर घास नका घासली तर पर बदा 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 एका हातानं पाणी उडवते बाहेर. हा,
आता भांडी काय घाण पाण्यात खायची होती का नाही? त्याच भांड्यात गिळायचं आता.
आगा जरा बारकी पाटी घेऊन हात दोवीशी बुडवावती, पुन्हा स्वच्छ पाण्यात बुडवावती.
हा. अगं वाय वाय, दुसऱ्याला नाही शिकवते बरी तू करतेच. हा.
मी करते म्हणजे पाणी नसल्यावर तर जरा करत जा की.
हा, वाय वाय, मग तरी म्हणते का?
हा, पाणी असल्यावर सारखं आहेच की पोरं बी सांडते ती, तू बी त्यावरची
अगं बाया, एवढं पाणी एवढं पाणी नाही म्हणतर जाऊन माझी बाया एवढ्याशा पाण्यात भांडी घासती या.
भांडी घासती या.
हा.
तुझ्याकडे तशी पदा पदा लोटून बाहेर लावत नाही.
अगं मला माहितीये की तू किती पाणी सांगते किती नाही, कुणाला शिकवायला लागली तिथं बसून ज्ञान.
गबस आहे, मला शिकवायला लागली तिथं.
हा, कधी तुला पाठी घेऊन भांडी घासायला माहिती आहे का?
नाही नाही सर, ही ना भांडी सारखी ही भांडी घासते मी बदाड्यात खाती ना.
कशी करायला लागली?
मला भांडी घासायची कुठं माहित आहे ती मला?
हा, बदाड्यातच खाती यात. मग बदाड्यात खावा लागेल एवढं ध्यानात ठेव.
अगं मला भांडी घासायची माहित नाही ते. आता उद्या त्याला कोर्स लावायला लागल तुझ्याकडं.
हा, लाव मग माझ.
भांडी कशी घासायची, धुणं कसं धुयाचं, पाणी किती वतायचं.
आताच लाव, या तुला शिकवते.
आ
पाणी असं घ्यायचं, असं हाताने द्यायचं हो.
बघितलं का? बघितलं कशी पाणी असते?
पाणी एवढंच पाणी आहे, लाईट ही नाही कुठं काय झालाय लाईटीचा घोटाळा काय हे मोकळं हाय. आ तळगच भरलंय म्हणूनच म्हणते का, तळगच भरलंय म्हणूनच म्हणते तुला तळ्याला जायचं धुण्याच्या बादल्या घेऊ घेऊ.
मग जायचं तो घेऊन, मला का शिकवतीस? जायच घेऊन तू.
मी घेऊन जायचं का?
हा, तोच घेऊन जायचं.
अगं मग स्वयंपाक बसायचं का तू?
आ तू बसलीच कशाला ग तिथं जाऊन?
अगं मग आंघोळ करून सगळ्याच्या आधी स्वयंपाकाला घ्यायची, पोरं शाळेला लावायची नव्हती का?
हा, स्वयंपाकाला. हा, पारी लावले बाय, कालवा करू नको, जा गपचूप.
हा निमेर नाही दुपारपर्यंत आंघोळ्याच करायच्या नाही त्या, आणि 3-4 वाजता स्वयंपाक करायचा आणि खायचं कधी हादडायचं कुणाला ठाव. म्हणून तर स्वयंपाक केला केलं की खाया बसली जर पुन्हा धुण्याला आलीच का? आ मग धुणं बी राहू द्यायचं, निमाच राहिला होता माझा स्वयंपाक, मी धुतला असतं तळ्याला नेऊन.
होय होय, धुणारी स्वयंपाक करून दमली मी.
तू अगं तुझ्यागत मला येत नाही आधी छुटकानं लावायला, करणे कमी फार नुसता काल वाचलाय तुझा.
होय ग, असं करते उठकान लावाय. अगं करणे, भांडी घासली म्या, धुणं धुतलं म्या, शेणवाडा टाकला म्या, सकाळचा टाकलाय, सकाळचा टाकलाय.
वयस वयस वाटत काय शानवा टाकणारे. मग आता जा.
आता जर तो टाकला काय जोजर केलं काय माझ्यावर?
पण मी जेवण झाल्यावर भांडी भरून खरकाट मोडून हिथं आणून ठेवली, पुन्हा वाडाशान टाकला तुला.
मग आधी भांडीच घासायचे, कशाला वाड्याकडे शेणाकडे गेलतीस? हा
वाड्याकडे करड्याला करदान टाकलं, कोंबड्याला घातलं, आ रेडकाला पाणी पाजलं, रेडीला बांधली.
अगं हो ग, तुला शेणाची पाटी धुतली नाही तशी ठेवले, पण तुझ्या शेणाचा हात धुवून तळायला जायचंच.
हा
पाणी कशाला वाईट वायपट घाल?
तळ्याला जायचं म्हणजे हात धुवायला तळ्याला जाते ती का?
हा मग आता पाणी वायपट घालायचं नाही म्हणजे तळायला जायचं.
कसं उपार जायचं का तुला?
हा
तू सांगाय गेलं ना टांगाय नाही तीच सांगाय.
मग दुसऱ्याला सांगायचं की आपण चुकतो हे लक्षात ठेवा माणसानं.
हा मी चुकती का?
हा तू चुकत नाहीस का?
तू नाही चुकत बाया, मी चुकती. मी बारक्या बाची, मी तुला आधीच म्हणलं तू मोठी जागीरदार बापाची लेक.
होय होय.
तू आता नमता, तू नमता घेणार नाही.
अगं माझ्या बापाचा, अगं माझ्या बापाला बी तुझा नवरा नाव ठेवतो, तूच राहिली होती नाव ठेवाय म्हणून तू ठेवायला लागले.
हा बापाला बापाला नाही नाव ठेवत का तुला म्हणते, तू आहेस मोठ्या बापाची, तू नमत घेणार आहेस वे.
हा असू दे, मी माझ्या मोठ्या बापाच्या तू बारक्या बापाची हो, जा कालवा करू नको.
हा बारक्या बापाची हो, कधी सुद्धा बिचारी नमत घेत नाही, कधी सुद्धा माझी चुकी आहे म्हणून कधी मान्य करत नाही. आता बदा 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 पाणी सांडते, बदा बदा पाणी सांडते, दिसतंय इथं, आणि म्हणते माझी चुकी नाही.
आज तुझी चुकी आहे, काय वाडे कालवा करू नको. हा
आ खोटं बोला आपण रिटून एवढं बोलू नाही बाया. आ बघितलं का, बघितलं का, बघितलं का किती कंड आहे हिच्यात?
कालवा कर. बस बरं आता बोंबलत कर कालवा, कर कालवा. हा
आ पाणी बदा बदा आता चांगली पाटी होती ती बी वतली गय बाया.
कालवा करती एवढी तुला आता गप असली तर तुला हे होतं.
बिचारी ना टकुर खायचं किती खायचं याचा सोड माप असतं या. पाकी नुसतं हिनं डाय नसली या. वैताग घेऊन गेलाय मला तर ग बाया, नको वाटायला लागलंय घरात ह्या. सांगाय गेली पाणी कमी नास म्हणून तर बिचारीनं पाटीच वतून दिली. हा एवढं पर आती करून ये. ओ कशी आपटली भांडी आणून. फोड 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 भांडी ती आहे तेवढी.
जाऊ दे एकदा कोण्या.
कशी आहे तुझं? अगं भांडी फुटल्यावर खाशील की, खाशील खाशील चांगल्या वाणी. हा कशाला ठेवाय आलीस डबल तरी आता? फुटू द्यायचंच, घाल दगडान फोड आणि पुन्हा खा कशात खायचं त्याच्यात.
ए, कालवा कर नको, नाहीतर गुचीने नाक फोडीन.
हा, गुचीला तुझी नाचती का? पण मी गुचीत नाक फोडील. आरसाटा ही नका नाही, ही नका नाही माणसाचा आरसा.
कोणी नाही म्हणलं, कोणी म्हणणार की? तायन करून तुझ्या काय
तुला गबस म्हणते ताई, माझा आरसाटा हेरू नको, तुला सांगते या.
दगडाने हाणतीस का मला? दगडाने हाणतीस का?
दगड नाही नाही, तू हाणते गुच्च्या, मी बघत बसते तुला. तू कशी गुच्ची हाणते बघते का मी.
ये की मग, ये रिंगणात जाऊ की आता माझ्याकडे ये.
हा, रिंगणात तेवढंच खाऊन पिऊन तब्येत पाळली, आज मारायला जावं लागा, जावाला मारायसाठी तब्येत पाळली.
हा, वा वा वा, जावाला मस्त केली तुम्ही जावायचा.
वरपू वरपू खायचा. हा, तब्येत कशी बनती? जाऊ बी किरकुरे ना उचलून फेकाय आली पाहिजे हिला.
ए, बोंबलत बसाय बाया तुला
बोंबलत बस, बोंबलायची पद्धत तुझ्याकडे आहे, माझ्याकडे नाही. मला म्हणती गुचित नाक फोडील, पण मी उगराट ग बाया, माझ्या नशिबाला कसं जलामलंय कुराटाव.
तुझ्याकडे जाऊ. तू तर उघडा.
हा, याला तुपात गोळा, साखरात गोळा, ती कुत्र्याचं शिपूट म्हणते का नाही वाकडं, ती वाकडच असतंय. कशात बी घाला फुकारीत घातलं तर सरळ होणार नाही. कसं बी करतंय आणि कसं बी आराटतंय आणि वराटतंय, ह्यालाच कळतंय या. हा, ह्याला काय वाटतं मी असं आदळ आपट केल्यावर हिला, म्हणजे मी असं केलं का हिला समधी भेटतेली घाबरतेली आहे का नाही? पाक माणसाची पोती वाचली ती हिनं, पोती वळखली ती पोती.
बोंबलायचं बंद कर.
पाणी सांड नको म्हणलं का बदा बदा सांडलं ते सांडलं आणि पाटी वतली वरनं, त्यात अजून एका टायमाची भांडी झाली असती घासायची.
अगं बाई, आणतो की तळ्यातनं कळशा भरून घास भांडी.
हा हा, कळशा ग नाही नाही तर दुसऱ्याचं बळ बघायचंच ठरवलंय. काम काम केलं तर कधी सरळ करायचं नाही, वाट लावायची सगळ्याची. तू हा, तुला काय काम कर म्हणून कुणी जोजार केला नाही ग माझी आई.
तुला लई पैसा आलाय ना.
हा, वैताग आणलाय बिचारीनं ह्या बाया चांगला. हिला किती बी गोड बोला, किती बी काय करा, ही नाही नाही सुधरायची नाही, सुधरायची दिसत नाही बिचारी ही. कुशाल आदळ आपट करतेय, कुशाल भांडी फुटतीय, काय हिला कळा करावा आणि काय नाही बाया. हा, माणसाला नुसतं तिनं सळू का पळू करून सोडलं या. हिच्या मनानं, हिच्या इशाराव, हिच्या बोटाव सगळी नाचली पाहिजे ती, तेव्हा हिला गोड आहे ती वी. हा, काय तुला म्हणली का पाणी कमी नास म्हणली, त्याच्यावर भांडी आदळती आणि फेकती या. पाणी लाईट नाही, 4 दिवस झालं पळते ती, लाईट आली का पळते ती, लाईटच नाही वरनं, लाईट आली का पळते ती, मोटर चालू होईना. हा, माणसं इडी आहे ती का ही? ही माणसं इडी आहे ती समधी घरातली. तू शानी आहे आज. आणि याला बोलाय गेलं का ही सांगाय नेतय, सांगाय गेलं का? हा, हिला काय म्हणलं म्या, तू मोठ्या बापाची का म्हणती, माझ्या बापाची माप काढती. आता ह्यात बापाचं माप कशा पाय काढलं ही कळलं पाहिजे जस त्याला. आ, कसं बी करतोय आणि कसं बी वागतोय आणि कसं बी बोलतोय या. पाकच पाकच आज पीस सोडल्यावानी करायला लागले. त्या बोलण्याला त्याच्या आळा नसतो, वळा नसतो, काय नसतं.
तुझ्या बोलण्याला लय आळावाळा.
पसर पसर आता
ए, पसरून नाही तर मोबाईल बघत असेल, तुला काय घेणं नाही?
मोबाईल बघत बसत नाही तर पसरू दी. पाकच ह्याच्यागत करायला लागली या. तुला काय वाटतंय काय की बाया, तुझं तुला वाटतं काय की लय आबाळात हवेत उडायला लागली या? हवेतनच उडायला लागली तर अशीच उड, खाली धरणीवर टिकची तर पाय तुझं बाया झिजत्यालं.